माझे नाव समीक्षा विजय साळवे. मी आधी चेतना कॉलनी स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय इथे शिकत होते. आता मी डॉन बॉस्को सावेडी नगरच्या कॉलेजला, ज्युनियर कॉलेजला शिकत आहे. मी इथे शुभम कम्प्युटर्समध्ये एम एस सी आय टीचा थ्री मंथचा कोर्स केला. आता तसेच मी सांगते, शुभम कम्प्युटर्सचे नाव पण चेंज झालेले आहे. सरांनी क्लास पण छान केलेला आहे आणि आमचे सर खूप छान शिकवत होते आम्हाला. जो आणि मुलींनी कसं वागावं, कसं बोलावं. आज मी बोलते सरां सरांमुळंच. मला कधीच बोलायची डेअरिंग होत नव्हती, भीती वाटत होती. पण आमच्या सरांनी आम्हाला असं ट्रेन केलं की आम्हाला समोर कोणासमोर चार माणसांसमोर बोलायची एवढी हिंमत सरांनी आम्हाला दिली. उजू मुलींनी कसं वागावं, समाजात मुलींनी कसा प्रवास करावा, आपल्या आईवडिलांचे नाव कसे ल कसे मोठे करावे, सरांनी आम्हाला ती सगळी ट्रेनिंग दिली. कम्प्युटरमध्ये मला झिरो नॉलेज होतं, काहीच समजत नव्हतं. पहिल्यांदा जेव्हा कम्प्युटरला हात लावला असं वाटायचं जर आपल्याकडून काही चूक झाली तर आपल्याला परत पैसे सरांना भरून द्यावं लागेल. पण सरांनी आम्हाला कधीच असं दाखवलं नाही. सरांनी त्यांच्या फॅमिलीतल्या मेंबरसारखं आम्हाला समजून घेतलं. कम्प्युटर हे सर म्हणायचे, हा बिंदास वापरा, त्याचा वापर करा, काही झालं तर काहीच नाही, तुम्ही शिकला पाहिजेत, असं सरांनी आम्हाला मोटिवेट केलं. सरांनी आम्हाला झि मला झिरो नॉलेज होतं तर त्यांनी आता मला बेस्ट नॉलेज दिलं. मला आता कम्प्युटरमधलं सगळं काही जमतं, आता भीती वाटत नाही कसली. सरांनी एम एस सी आय टीद्वारा मला कम्प्युटरचं फुल्ली नॉलेज दिलं. आणि तसेच नाही, सरांनी आम्हाला करिअर प्लॅनिंग, आपल्याला करिअरमध्ये कसं पुढं जायचं सगळं नॉलेज दिलं. त्यांनी कोणती साईड घ्या, आम्ही दहावीत असताना आम्हाला काहीच कळत नव्हतं. आता आम्ही अकरावीत जाणार, कोणती साईड घ्यायची, कोणत्या साईडने पुढं जायचं, ते भरपूर नॉलेज आम्हाला सरांनी दिलं. तसेच नाही, सर आम्हाला त्यांच्या फॅमिलीच्या मेंबरसारखं जपत होते. आता मला एम एस सी आय टीचा कोर्स झाला, मला सर्टिफिकेट देताना सुद्धा सरांच्या मनात असं जसं की त्यांच्याच मुलीला सर्टिफिकेट देतात, त्यांनाच असा आनंद झाला की जशी आपलीच मुलगी आहे, जसं त्यांनी फॅमिली मेंबरसारखं जपलं. कम्प्युटर म्हणजे असं त्याच्याशिवाय आपल्याला काहीच नाही. आजच्या युगात कम्प्युटरचं ज्ञान असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आमच्या सरांनी आम्हाला कम्प्युटरचं बेस्ट नॉलेज दिलं, त्या ज्ञानाचा आम्ही भरपूर वापर करणार. आता सांगायचं म्हणलं तर आधी वाटलं सर खूप स्ट्रिक्ट असते आणि सगळ्यांच्या सांगण्यावरून हां ते सर खूप स्ट्रिक्ट आहे असं आणि तसं ऐकणे, पण आम्हाला असं वाटलंच नाही की सर स्ट्रिक्ट आहे. सर तर एकदम बेस्ट फ्रेंडसारखे, एकदम खेळून वगैरे सगळं समजून सांगून आम्हाला एक मोठ्या पदावर कसं न्यायचं, कसं जायचं, सगळं नॉलेज सरांनी आम्हाला प्रोव्हाइड केलं. आणि आज जिथे मी ना कॉलेजला आहे ना, तिथे माझ्या बोलण्याची पद्धत म्हणजे आधी मी कोणाशी बोलायचं, अनोळखी व्यक्तीशी बोलायचं किंवा टीचर्सशी बोलायचं असं भीती वाटायची. पण सरांनी जो उत्साह, जी डेअरिंग निर्माण केली त्याच्याने आता कुठे बोलायचं आणि कुठे नाही ही डेअरिंग अशी एकदम मस्त झालेली आहे.
Wow! Thank you madam. Nice. बरं, तुम्हाला शुभम कम्प्युटर्सची जी कनेक्टिव्हिटी झाली, ह्या कनेक्टिव्हिटीमधून खरंच एक चांगल्या प्रकारचं तुमच्यामध्ये कम्प्युटरचं नॉलेज वाढलं आणि त्या नॉलेजमधून आता तुम्हाला कॉलेज असो किंवा घरी पण तुम्ही जे आत्ता बोललात की त्याचाही चांगला तुम्हाला फायदा होतो आहे. खरंच शुभम कम्प्युटरशी कनेक्टिव्हिटी करून एक चांगला तुम्हाला आत्मविश्वास वाढला असं वाटतो का?
हो सर, असं नक्कीच वाटतं की आत्मविश्वास वाढला. घरी पण म्हणा किंवा कॉलेजमध्ये पण म्हणा, I T subject आहे, कम्प्युटरशी अशी डेअरिंग निर्माण झाली. असं वाटत नाही की कम्प्युटर चालवणं खूप अवघड आहे. एकदम सोपं, एखादा खेळासारखं कम्प्युटर वाटतं आणि ते सगळं तुमच्यामुळेच झालं.
ओके, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की एम एस सी I T खरंच एक बेस्ट कोर्स आहे?
हो sir, M S C I T एक बेस्ट कोर्स आहे. कम्प्युटरचं सर्व नॉलेज आपल्याला या कोर्समधनं मिळतं.
Wow! Thank you. Nice. आणि बाकीच्या नवीन ज्या बॅचेस येणार आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काही मेसेज देऊ इच्छिता का?
हां, तुम्ही ना M S C I T नक्कीच करा आणि पुढे पण पुढचे पण कोर्स लावून टाका. मी पण मी देखील पुढे टॅली आणि ते करून घेणार आहे. तुम्हाला माझा एकच सल्ला की आपण M S C I T करावं आणि शुभम कम्प्युटर्सद्वारे केली तर अतिउत्तम, तुम्हाला पुढे पण फायदा होईल, करिअर प्लॅनिंगविषयी सगळी माहिती भेटणार.
Wow! Thank you. Nice, nice. Yes. Madam, खूप सुंदर तुम्ही तुमचं ओपिनियन दिलं. जो तुमच्यामध्ये जो पहिला दिवस मी तुमचा पाहिला होता, जो आत्मविश्वास नव्हता आणि आता आत्मविश्वासाने तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये असेल, तुमच्या लाईफमध्ये तुम्ही हा प्रवास करत आहात. निश्चित निर्भडपणे आपल्याला राहायचं आहे आणि एक स्त्री म्हणजे अबला नाही तर निश्चित एक चांगल्या प्रकारची झाशीची राणी असेल, जिजामाता असेल, अशा सगळ्या महान स्त्रींचा आदर्श घेऊन आपण जीवनामध्ये काय करायचं आहे, जगायचं आहे. आणि शुभम कम्प्युटरचा उद्देश पण तोच आहे. फक्त मुलांना नुसतं कम्प्युटर शिकवणं नाही, तर मुलांना निश्चित एक चांगलं करिअर मार्गदर्शन, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, आत्मविश्वास वाढवून त्याची इच्छाशक्ती प्रबळ करणं आणि जीवनामध्ये खरंच एक जीवन म्हणून नाही जगायचं तर एक जीवन म्हणून जगण्याचा एक उद्देश निर्माण करणं हा शुभम कम्प्युटरचा उद्देश आहे. निश्चित तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सक्सेस होताल आणि मला वाटतं आईवडिलांचं जे नाव आहे ते निश्चित मोठं करताल. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देत आहे आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये निश्चित सक्सेस होताल. शुभेच्छा. Yes, thank you madam. Yes yes, धन्यवाद.
धन्यवाद सर.